आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अहिल्यानगर येथील नव नागापूर एमआयडीसीमधील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं सुगंधी तंबाखू तयार मावा तसेच कच्चा मावा सुपारी आणि चारचाकी वाहनाचा 8,76,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 5 आरोपींना जेरबंद केले. जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध मोहीम उघडली आहे. मंगळवारी 22 जुलै रोजी विशेष पथक पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना माहिती मिळाली की नवनागापूर इथे आनंदनगर येथील शुभम दत्तात्रय हजारे हा अमोल सप्रे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती पत्र्याच्या शेडमध्ये सुगंधी तंबाखूपासून मावा बनवण्यासाठी सुपारी, चुना पावडर, तयार मावा हे साठवणूक करून मावा तयार करण्याच्या मशीनवरती मावा तयार करत आहे. तो मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस पथकामधील अधिकारी अंमलदार पंचांना घेऊन संबंधित ठिकाणी खाजगी वाहनांना दाखल झाले आणि त्या ठिकाणी खात्री केली असता काही इसम हे सुगंधित तंबाखू त्यामध्ये सुपारी टाकून मावा इलेक्ट्रिक मशीनवरती तयार करताना दिसून आले. त्यामुळे पोलीस पथकानं छापा टाकून शुभम दत्तात्रय हजारे तसेच मंजीत कुमार, विजय कुमार सिंग, आकाश बाळासाहेब शिरसाट तसेच प्रशांत अशोक नवथर, महेश देविदास खराडे या 5 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी हा सर्व मुद्देमाल शुभम हजारे याच्या मालकीचा असून त्याचा माव्याचा व्यवसाय असल्याचं सांगितलंय. विशेष पोलीस पथकानं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार शंकर चौधरी, दिगंबर कारखेले तसेच मल्लिकार्जुन बनकर, सुनील पवार, उमेश खेडकर, अरविंद भिंगारदिवे, दिनेश मोरे, अमोल कांबळे तसेच संभाजी बोराडे, विजय ढोकणे, दीपक जाधव यांनी ही कारवाई केली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहिल्यानगर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं.
आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.